मागील काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं कालपासून चांगलाच जोर धरलाय. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना पावसानं झोडपलंय. पुढचे 3 दिवसही राज्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुढच्या 24 तासांमध्ये जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज कोकणासह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणाला मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय, तर मुंबई, ठाण्यासह पुण्याला मुसळधार पाऊस झोडपून काढण्याची शक्यता आहे. आज कुठे कसं हवामान असणार आहे जाणून घेऊयात. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या दोन्ही जिल्ह्यांना हवामान खात्यानं रेड अलर्ट दिलाय. तर पुणे, कोकण आणि घाटमाथ्यावर आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर उर्वरित महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकणासह घाटमाथ्यावर पावसाचा जोर आज वाढण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे रेड अलर्ट देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे शहरासह पुणे जिल्हा, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पालघर, जळगाव, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी या जिल्ह्यांसह उर्वरित राज्यात सुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्यामुळं नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.